नमस्कार, चला तर मी कल्पना माझ्या यूट्यूब चॅनल तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आता ह्या ठिकाणी आपण एक वाटी डाळवा घेतलेले आहे, जे की नेहमी आपण नाश्त्यासाठी जे डाळवा आणतो तेच डाळवे आहेत, भाजून वगैरे घेतलेले नाही. जसं की मार्केटमधून पॉकेट आणतो त्यामध्ये आपण फक्त हे साफ करून घेतलेले आहेत आणि एक वाटी आपण परफेक्ट घेतलेलं आहे. आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून आपल्याला चांगलं त्याचं एक वाटण तयार करायचं. वाटण करते वेळेस आपल्याला जास्त मोठं ठेवायचं नाही, अगदी बारीक जमल तितकं आपण ह्या ठिकाणी पीठ करून घेतलेलं आहे. आता एक परात घ्यायचं, त्या परातीमध्ये जे आपण डाळव्याचं पीठ केलेलं आहे ते टाकून दिलेलं आहे. आता ह्या ठिकाणी तांदळाचं पीठ आहे, मी हे अगोदरच काढून ठेवलेलं आहे. तुम्हाला हे कसं काढायचं हे सुद्धा मी तुम्हाला भरपूर व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. आता ज्या वाटीनं आपण डाळवं घेतले त्याच वाटीनं ह्या ठिकाणी तीन वाट्या इतकं तांदळाचं पीठ घ्यायचे. सुरुवातीला मी एक वाटी घेतले, नंतर दुसऱ्या वाटीमध्ये थोडंसं जास्त पीठ पडलेलं आहे, त्यामुळे तिसऱ्या वाटीमध्ये मी थोडंसं कमी घेणार आहे, पण तुम्ही परफेक्ट घ्या. आता ह्या ठिकाणी तिसरी वाटी जी आहे ते थोडंसं कमी घेतलेलं आहे, पाहू शकता ह्या ठिकाणी. आणि एकूण ह्या ठिकाणी आपलं तीन वाट्या पूर्ण पीठ झालेलं आहे. आणि डाळव्याचं एक वाटी, एक चमचा इतके आपण जिरे घेतलेले आहेत, एक चमचा इतका आपण लाल तिखट टाकलेला आहे, आता एक चमचा ओवा टाकलेले आहेत आणि तीळ जे आहे ते मी भरपूर घेतलेले आहेत, तीळ आपल्या आवडीनुसार कमी जास्त घ्यायचे. आणि पाव चमचा इतकं मीठ घेतले, लाल तिखट मीठ आपल्या चवीनुसार कमी जास्त करायचे. पाव चमचा हळद टाकून घेतलेली आहे. आता सुरुवातीला मिक्स करून घ्यायचं. ह्या ठिकाणी मी मोहन घेतलेलं नाही, मोहन न घालता सुद्धा आपण चांगला पदार्थ बनवू शकतो, तुम्हाला पुढे लक्षात येईलच. ह्या ठिकाणी मी थोडंसं कोमट पाणी करून घेतलेलं आहे, जसं की जास्त कडकडीत गरमही नाही आणि जास्त थंडही नाही. चांगलं पीठ आपलं मळण्या इतकं आणि पिठाला चांगलं चिकन येईल ह्यासाठी आपण ह्या ठिकाणी पाणी गरम करून घेतलेलं आहे. आता थोडं थोडं पाणी टाकून आपण ह्या ठिकाणी घट्टसर आपण गोळा तयार करू. जसं की आपण नेहमी पीठ मळतो त्याच पद्धतीचं पीठ आपल्याला ह्या ठिकाणी मळून घ्यायचं आहे. आता आणखीन पाणी टाकून मी मळून घेणार आहे. पाहू शकता अगदी छान रंग आलेला आहे आणि पूर्ण पाणी टाकून आता ह्या ठिकाणी चांगला गोळा तयार करून घेईन. पाणी टाकत टाकतच आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे, एकदम पाणी टाकायचं नाही किंवा आपल्याला जास्त लूजही नाही जास्त घट्टही नाही. चकलीसाठी नेहमी घट्टसरच पीठ मळून घ्यायचं. जास्त लूज जर पीठ मळून घेतलं तर तेल पिण्याची शक्यता असते, त्यामुळे पीठ मळते वेळेस घट्टच पीठ मळायचं आहे आपल्याला. अगदी असं प्रेस करून आपण चांगलं पीठ मळून घेणार आहोत. पीठ मळते सुद्धा एक काळजी घ्यायची आहे की ह्या ठिकाणी आपल्याला पीठ चांगलंच मळून घ्यायचं आहे किंवा अलगद हाताने किंवा मोठं मोठं जर पीठ मळून घेतलं तर चकलीमध्ये हवा भरण्याची शक्यता असते आणि चकली तुटण्याची शक्यता असते, त्यावेळेस आपल्याला हे ठीक लक्षात ठेवायचं आहे. आता ह्या ठिकाणी पीठ चांगलं मळून झालेलं आहे, तरीसुद्धा मी तुम्हाला पुढे सांगेनच की पीठ आपण जेव्हा चकली पात्रात भरतो त्यावेळेसुद्धा आपल्याला आणखीन थोडंसं मळून घ्यायचं आहे आणि त्यावरती बिलकुल क्रॅक राहणार नाहीत याचीसुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे. आता पाहू शकता ह्या ठिकाणी पीठ घेतलेलं आहे, एक आपल्या पात्रामध्ये जितकं पीठ बसेल तितकं पीठ ह्या ठिकाणी मी घेतलेलं आहे आणि पाहू शकता अगदी छान सॉफ्ट पीठ तयार झालेलं आहे, वरती एकही क्रॅक पडलेला नाही. जर क्रॅक पडत असेल तर तुम्ही आणखीन थोडा वेळ मळून घ्या.
आणि जेव्हा आपण तांदूळ घेतो तळते वेळेस तेव्हा आपला तांदूळ जुना घ्यायचा नाही, नवा तांदूळ घ्यायचा. जर जुना तांदूळ घेतला तर चकली खूप लवकर तुटते आणि मळताना पण खूप जास्त वेळ लागतो. नव्या तांदळामध्ये खूप चिकनाईपणा असतो, त्यामुळे चकली बिलकुल चकली तुटत नाही. आणि जेव्हा आपण राशनचे तांदूळ वापरतो, बहुतेक तर चकल्यांसाठी सर्वच जण राशनचे तांदूळ वापरतात, पण जेव्हा रेशनचेच एकच तांदूळ घेतो त्यामध्ये आपल्याला आणखीन एक म्हणजे इंद्रायणी तांदूळ जर टाकलं तर बिलकुल चकली तुटत नाही, अगदी कुरकुरीत आणि अगदी छान चकली बनून तयार होते. त्यामुळे जुना तांदूळ असेल तर तुम्ही नक्की त्यामध्ये इंद्रायणी तांदूळ थोडासा टाकला तर चालतो, बिलकुल चकली तुटत नाही. आता ह्या ठिकाणी चकली पात्रात तर मी पीठ भरून घेतले, तुम्ही सुद्धा पाहिलेलं आहे. आणि चकली अगदी छान तयार होत आहे, एकही चकली आपली शेवटपर्यंत तुटणार नाही ही तुम्हाला शंभर टक्के गॅरंटी देऊन सांगते. तुम्ही सुद्धा ह्या पद्धतीचे नक्की चकल्या बनवून पहा, तुमची सुद्धा चकली तुटणार नाही. भाजणी बनवायची सुद्धा गरज नाही, अगदी इन्स्टंट आपण ह्या चकल्या जेव्हा पाहिजे तेव्हा आपण ह्या चकल्या बनवू शकतो इतक्या कमी वेळामध्ये आणि अगदी परफेक्ट. बिझनेस करणार असाल चकल्याचा त्यासाठी तर अगदी योग्य प्रमाण आहे आणि खूप सोपी पद्धत आहे. बिझनेस करण्यासाठी एक प्रमाण आपल्याला डाळव्याचं घ्यायचं आणि तीन प्रमाणामध्ये आपण ह्या ठिकाणी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. एक तृतीयांश आपण ह्या ठिकाणी वापरलेलं आहे पीठ, त्यामुळे नक्की तुम्हाला लक्षातसुद्धा राहण्यासारखं प्रमाण आहे आणि बिलकुल हे प्रमाण बिघडत नाही आणि चकलीसुद्धा बिघडत नाही. तुम्ही एक वेळेस नक्की ट्राय करा किंवा तुम्ही चकल्या कशा बनवता ते सुद्धा कमेंट करून सांगा. तुम्हाला सुद्धा चकलीवरून पाहताच लक्षात येत असेल चकली बिलकुल तुटत नाही, एकसारख्या रंगामध्ये एकसारख्या आकारामध्ये आपण चकल्या ह्या बनवू शकतो. आता ह्या ठिकाणी चकल्या तर मी पूर्ण आता अशा पद्धतीने बनवून घेईन. नंतर तुम्हाला तळते वेळीसुद्धा काही खास ट्रिक आणि टिप्स सांगणार आहे, ते सुद्धा तुम्ही नक्की आवर्जून पहा. तर आता सर्व चकल्या ह्या ठिकाणी मी बनवून घेते आणि तळण्यासाठी आपण कढई गॅसवरती ठेवलेली आहे, तेल गरम होत आहे, त्यासाठी आपण एक घना इतक्या आपण ह्या ठिकाणी चकल्यासुद्धा टाकून घेणार आहोत आणि नंतर आपल्याला ह्या तळून घ्यायचं आहे. कारण सुरुवातीला मी थोड्याशा चकल्या बनवून ठेवलेल्या आहेत आणि काही पीठ शिल्लक ठेवलेलं आहे. इतक्या चकल्या तळून घेईपर्यंत आपण दुसऱ्या चकल्या बनवून घेणार आहोत. आता ह्या ठिकाणी इतक्या चकल्या तर माझ्या बनवून झालेल्या आहेत. चला तर तळण्यासाठी सुरुवात करूया. चकली बनवते वेळेस आपल्याला कुठल्या साईजमध्ये पाहिजे त्या साईजमध्ये आपण ह्या चकल्या बनवू शकतो, कारण कितीही मोठी जर चकली बनवतो बिलकुल ही चकली तुटत नाही. हव्या त्या आकारामध्ये आपल्याला ह्या चकल्या बनवता येतात. इतक्या चकल्या बनवून घेतलेल्या आहेत. गॅसवरती आपण कढईसुद्धा ठेवली आहे आणि तेल जे आहे ते चांगलं गरम करून घेतलेलं आहे. तेल जेव्हा आपण तापवतो तेव्हा अगदी कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि जेव्हा चकल्या टाकतो तेव्हा आपल्याला थोडंसं मीडियम करायचं आहे. आता ह्या ठिकाणी तळते वेळेसुद्धा काही टिप्स आपल्याला जाणून घ्यायचं आहे. जेव्हा चकली टाकतो तेव्हा भरपूर असे हे बुडबुडे येतात. बुडबुडे आल्यानंतर आपल्याला ह्या चकली बिलकुल हलवायची नाही. बुडबुडे जेव्हा बंद होतात तेव्हा एक साईडला आपली ही चकली तळली असं समजायचं आणि नंतर दुसऱ्या साईडला आपल्याला ही चकली तळून घ्यायचं आहे. दुसऱ्या साईडला जेव्हा आपण टाकतो तेव्हासुद्धा बुडबुडे एकदम वाढतात आणि जेव्हा हे सुद्धा बुडबुडे कमी होतात तेव्हाच आपल्याला ही चकली बाहेर काढायचं आहे. जर चकली लवकर काढलं तर ती नरम पडू शकते किंवा कुरकुरीत राहत नाही किंवा खुसखुशीत होणार नाही. त्यामुळे तळते सुद्धा आपला गॅस मिडियम ठेवून चांगलं थोडा वेळ द्यायचा आपल्याला तळण्यासाठी सुद्धा.
तर पाहू शकतो ह्या ठिकाणी बुडबुडे पूर्ण बंद झालेले आहेत आणि चकली जी आहे ती चांगली खमंग तळलेली आहे आणि एकाच रंगामध्ये आपल्याला सर्व चकल्या ज्या आहेत त्या तळून घ्यायचं आहे. अगदी फटाफट आता ह्या ठिकाणी मी चकल्या भरपूर अशा बनवूनसुद्धा ठेवलेल्या आहेत आणि त्या आता अशाच मी सर्व चकल्या ज्या आहेत ते तळून घेणार आहे. पाहू शकता अगदी छान काटेरी आपली चकली बनवून तयार झालेली आहे. अगदी सुरेख रंगसुद्धा आलेला आहे आणि खाण्यासाठी अतिशय चविष्ट अशा ह्या चकल्या आहेत. तुम्ही महालक्ष्मीसाठी आपण जेव्हा फराळ बनवतो त्यामधला महत्त्वाचा पदार्थ सर्वांनाच आवडणारा म्हणजे चकल्या असतो. चकली अशी आहे की कोणालाच आवडत, दिवाळीचा फराळ असो किंवा कुठल्याही सणाला किंवा अधूनमधून खाण्यासाठी स्नॅक्समध्ये सुद्धा तुम्ही ह्या चकल्या बनवून ठेवू शकता. जर तुम्हाला टाकण्यासाठी जर सोपी पद्धत पाहायची असेल तर प्लेटवरती तुम्ही अशा जर चकल्या टाकल्या तर तुम्हाला टाकण्यासाठी तेलामध्ये बिलकुल भीती वाटणार नाही. अगदी पटकन तुम्ही अशा ह्या चकल्या दोन तीन प्लेट जर घेतल्या तर अशा चकल्या टाकायचं आणि टाकण्यासाठी अगदी सोपी पद्धत आहे, बिलकुल चकली मोडत नाही. तर ह्या पद्धतीने सुद्धा तुम्ही चकल्या बनवू शकता. चला तर तुम्हाला तेलासुद्धा ही सुद्धा मी चकली टाकून दाखवेन कसं टाकायचं ते. अगदी पटकन आपल्याला हे चकल्या ज्यांना भीती वाटते किंवा नवीन आहे त्यांच्यासाठी अगदी छान पद्धत आहे. आणि जे चकल्या नेहमी बनवतात त्यांना बिलकुल भीती वाटत नाही, ते सहज तेलामध्ये टाकू शकतात. चला तर चकल्या सर्व बनवून झाल्या, तळून सुद्धा झालेल्या आहेत. अगदी पाहताच खाऊ वाटणारी ही चकली आहे, तुम्हाला सुद्धा आवडली असेल. थोडाही video आवडला प्लीज एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुम्हाला आवाजावरून लक्षात आली असेल की किती कुरकुरीत आपली चकली बनवून तयार झालेली आहे. अगदी मधी पोगार आणि नळीदार आपली ही चकली बनवून तयार झालेली आहे. अगदी कुरकुरीत आणि खुसखुशीत सुद्धा आहे, खाण्यासाठी सुद्धा पाहताच तुम्हाला सुद्धा लक्षात येत असेल अगदी छान चकल्या बनवून तयार झालेल्या आहेत. हव्या त्या आकारामध्ये एकसारख्या कुठलीच चकली आपली जी आहे ती तुटलेली नाही. आता भरपूर चकल्या बनवल्या पण सगळ्या चकल्या ज्या आहेत त्या अगदी छान गोलगोल बनून तयार झालेल्या आहेत. तुम्हाला प्रवासामध्ये किंवा किंवा मुलांच्या शॉर्ट टिफिनसाठी सुद्धा तुम्ही अशा ह्या चकल्या बनवून ठेवू शकता. एक महिनाकरता ह्या चकल्या आरामात टिकतात, भरपूर दिवस टिकणारी चकली आहे, बिलकुल तेल पीत नाहीत, अगदी सुक्या ह्या चकल्या बनवून तयार झालेल्या आहेत. तुम्हाला आता मी ही चकली नळीदार कशी झाली आहे ते दाखवणार आहे. तर पाहू शकता ह्या ठिकाणी अगदी छान कुरकुरीत खुसखुशीत चकली आवाजावरून तुम्हाला लक्षात येत असेल अगदी छान मध्ये नळी तयार झालेली आहे. एक एक तुकडा तुम्हाला दाखवेन की चकलीवरून तुम्हाला पाहताच लक्षात आलं असेल की चकली किती परफेक्ट तयार झालेली आहे. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने एकदा चकली बनवून पहा आणि पाहिल्यानंतर मात्र कमेंटमध्ये सांगायला विसरू नका की ह्या चकल्या कशा झाल्या आहेत आणि टिप्स आणि ट्रिक्स तुम्हाला कशा वाटल्या नक्की कमेंट करून सांगा. video पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन recipe.